परंतु त्याचा उपयोग कुठेतरी आता तुम्ही राजकीय कारणासाठी करताय, थेट अशी पत्रकार परिषद घेताय. कुठल्या तरी ज्या पक्षानं आपली भूमिका स्पष्ट केली नाही आरक्षणाच्या बाबत ओबीसी, त्या पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देताय.
उमेदवार डिक्लेअर जरी नसेल केली तर सगळं येतं ते राजकार राजकीय याच्यावर येतंय ना.
भूमिका भूमिका जाहीर केली नाही.
हो ना, भूमिका जाहीर करण्यामागचं कारणच हे आहे ना. जर आमचे लोक जिथं समजा सत्ता भोगण्याचं का हे आहे, आता नगराध्यक्षपद झालं म्हणजे या गेवराई शहराला कुठंतरी आम्हाला न्याय देता येईल. जर या पदावरच आम्ही जाऊन बसणार नसेल तर आम्हाला ओबीसीला न्याय द्यायचा काही विषयच नाही ना. मग इथं ओबीसीच्या हातात काय आहे मग? त्यासाठी राजकारण हा पर्याय आहे. आमची लढाई तर आरक्षणाची लढाई तर चालूच राहणार आहे, पण शेवटी राजकीय पदावर जाणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आमच्यासाठी असेल.
तुम्ही आता या ठिकाणी पत्रकार परिषद घेताय, ज्या उमेदवार असतील किंवा ज्या त्या उमेदवाराचे कोणी प्रतिनिधी असतील, यांनी ओबीसी आंदोलनात एखादा सहभाग घेतलाय का आणि ओबीसीच्या आरक्षण प्रश्नावर आवाज उठवलाय का, असा काही पुरावा तुमच्याकडे आता आहे?
नाही, त्यांनी जरी ओबीसी आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला नसेल तर आमचं आज ओबीसीचं काम करत असताना आम्ही ओबीसीचे सर्वसामान्य कार्यकर्ता असताना आमचं काम बनतंय. ठीक आहे, त्यांच्याकडनं चुकलं असेल किंवा त्यांनी सहभाग घेतला नसेल, पण आमचं आमचं काम आहे की आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या आमच्या महिला भगिनीला इथं पाठिंबा देणं. कारण जोपर्यंत राजकीय याच्यात आम्ही बसणार नाही, राजकीय त्या खुर्चीवर जाणार नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही.
जे दोन ओबीसीचे नेते अ, तुमच्या सर्कलमध्ये येऊन आंदोलन केलं, त्या ठिकाणी तुम्ही त्यांना अ, सर्वतोपरी मदत केली, पण आज या बैठकीला ते उपस्थित नाही आहेत, काय कारण आहे?
कोणते नेते?
लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे.
लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारेचे सहकारी आम्ही सगळे आहेत ना.
मग ते का नाही आले?
त्यांच्या मागं महाराष्ट्राचा दौरे आहेत. आज त्यांच्या मागं महाराष्ट्रात जिथं जिथं निवडणूक आहे ते ते जाऊन जे ओबीसी समर्थनच करतात. आम्ही पक्ष मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की आम्ही इथं पक्ष पाहायला आलो नाही. इथं ज्या पक्षाने आमच्या लोकांना उमेदवारी दिली याचा आम्ही प्रचार करण्यासाठी गेवराई शहरात आलो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही शरद पवार गटाला या ठिकाणी पाठिंबा देताय?
शरद पवार गटाने जी भूमिका अगोदर जाहीर केली, माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी निवडणुका होण्याच्या अगोदरची भूमिका जाहीर केली, ओरिजिनल ओबीसीच्या जागेवर ओरिजिनल ओबीसीलाच उमेदवारी द्या, त्याचं आम्ही समर्थनही केलं, स्वागतही केलं.
मग थोडक्यात जर आपण म्हणलं तर बीडमध्ये जे वातावरण होतं दोन तीन महिन्याच्या आधी मराठा वर्सेस ओबीसी, ह्याचं कुठं तर आता मेळ लागायचं काम झालेलं, म्हणजे तुम्ही जे अंडरस्टँडिंग घेतली शरद पवार गटाने आमची ओबीसी सीट दिली म्हणून त्यांना पाठिंबा, म्हणजे हे कुठं तर संपत आलंय आता.
नाही, असं कसं म्हणता येईल? उलट आताशी की सुरुवात झाली, आत्ताशी तर आमच्या लोकांना उमेदवारी भेटायला लागल्यात ना. आम्हाला विचार घेण्यात म्हणजे ओबीसीला विचारात घेण्याची सुरुवात आत्तापासून झाली असं म्हणायला हरकत नाही गेवराईपासून.
प्रचार अजून एक दिवस बाकी आहे. हाके हाके सर असतील किंवा.